जेव्हा आम्ही बंडखोरी केली त्या टायमाला ह्याला बी आम्ही घेऊन गेलो होतो. आता याची पहिली वेळ, आम्ही रट्टे खाटे गट्टे खाल्लेले लोक. माझी तिसरी वेळ होती, याची पहिली वेळ. मायला चुकून झालोय आमदार, मला आम्हाला घेऊन चालले. मतदारसंघात गेलं तर काय होईल, जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल. मायला आलेली संधी येत गेली, जेवतच नव्हता. मग त्याला सांगतो, अरे बालाजी खा रे बाबा. नाही सर.